खालापूर तालुक्यातील अनेक ग्रामीण भागातील रस्त्यांची अवस्था खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा हे कळेनासं झाल्यानं अनेकांना खड्ड्यांमुळे हा त्रास सहन करावा लागतोय. असाच त्रास माणकिवली ग्रामपंचायत हद्दीतील माणकिवली शेणगाव परिसरातील प्रवासी आणि रहिवाशांना करावा लागत होता. गेल्या अनेक वर्षांपासून येथील मुख्य रस्ता खड्ड्याच्या विळख्यात सापडल्यानं अनेक जण खड्ड्याच्या त्रासाला अक्षरशः कंटाळले होते. तर येथील नागरिकांची समस्या लक्षात घेत स्थानिक ग्रामपंचायतीनं पाठपुरावा करत आमदार महेंद्र थोरवे यांच्याकडे केला आहे. आमदार महेंद्र थोरवेंनी या समस्येची दखल घेत या ठिकाणी निधी उपलब्ध करून दिला आणि काँक्रिटीकरण काम अत्यंत चांगल्या दर्जाचं होत असल्यानं अनेक जण समाधान व्यक्त करतायत.
किवली ते शेणगाव मार्गे हा जो रस्ता आहे, हा रस्ता गेले 30 वर्षे आम्ही या रस्त्यासाठी पाठपुरावा करत होतो. गेले 30 वर्षानंतर आम्हाला या कर्जत खालापूरचे आमदार महेंद्रशेठ थोरवे यांच्या माध्यमातून जो आम्ही निधी उपलब्ध केलेला आहे आणि त्या निधीच्या माध्यमातून हा जो रस्ता आमचा कॉन्क्रीट करून अतिशय दर्जेदार असा रस्ता होत चाललेला आहे आणि आम्हाला 30 वर्षानंतर हे आनंदाचे दिवस आज बघायला मिळालेले आहेत. त्याच्यामुळे या रस्त्याचं काम जो चालू आहे हा अतिशय चांगला काम आहे. ग्रामस्थ या रस्त्यामुळं आमच्या ग्रामपंचायत हद्दीमध्ये आनंदित आहेत.